नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपली व्यवस्थापनात सूक्ष्म नियोजन अत्यंत महत्त्वाचं असून हे नियोजन करताना उपलब्ध तंत्रज्ञानाचा वापर करून घ्यावा, असं आवाहन नाशिक विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केलं आहे. ते नाशिक येथे आयोजित विभागस्तरीय दक्षता आपत्ती व्यवस्थापन परिषदेमध्ये बोलत होते. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आयोजित या परिषदेमध्ये नैसर्गिक आपत्तीबाबत जनजागृती करण्यात आली आहे. आयुक्त डॉक्टर गेडाम म्हणाले की आपत्ती केव्हाही येऊ शकते, मात्र योग्य व्यवस्थापनानं तिची तीव्रता कमी करता येते. सर्व विभागांनी समन्वय ठेवून आपत्ती व्यवस्थापनात शिथिलता राहू देऊ नये. यावेळी नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे म्हणाले की आपत्तीच्या काळामध्ये नागरिकांनी संयम ठेवून प्रत्येक विभागानं आपली भूमिका बजावली पाहिजे. परिषदेमध्ये यशदाचे माजी संचालक कर्नल विश्वास सुपनेकर, दिशच्या सहसंचालक अंजली आढे, मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन सल्लागार प्रशांत वाघमारे आणि महाराष्ट्र पोलीस अकादमीचे सहसंचालक संजय साळुंके यांनी मार्गदर्शन केलं आहे. याप्रसंगी नाशिक विभागातील आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.